मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला एक भयानक कथा सांगणार आहे. तर मित्रांनो, चला आजची भयानक कथा सुरू करूया. भयकथेचं नाव आहे रात्री शेतातली पार्टी. गावचं नाव होतं मोहित गाव. गावच्या वेशी बाहेर एक मोठं शेत होतं, जिथं गावकरी दिवसा काम करायचे, पण रात्री त्या शेतात कुणीही पाऊल ठेवायला धजावत नव्हतं, कारण त्या शेतात रात्री काहीतरी विचित्र घडतं अशी गोष्ट गावभर पसरली होती. परंतु या गोष्टीवर सगळे विश्वास ठेवत नसतं, विशेषतः तरुण पिढी, ज्यांना हे सगळं खोटं आणि मनगडतं वाटायचं. गणेश, विनोद, शंकर, अजित आणि मोहन हे पाच मित्र गावात सुट्टीसाठी आले होते. त्यांना रात्रीच्या पार्टीची खूप आवड होती आणि त्यांनी ठरवलं की त्या गावच्या बाहेरच्या शेतात जाऊन पार्टी करायची. संध्याकाळ होताच ते पाच जण शेतात निघाले. सूर्यास्ताच्या वेळी ते शेतात पोहोचले. त्यांना शेत खूप शांत आणि सुंदर वाटलं. त्यांनी चूल पेटवली, काही खाद्यपदार्थ खाल्ले आणि पार्टीला सुरुवात केली. हळूहळू रात्रीचं वातावरण अधिक गडद होत गेलं आणि त्यांनी दारू पिऊन गाणी म्हणायला सुरुवात केली. सगळं मस्त चाललं होतं, पण अचानक एक विचित्र वास त्यांना जाणवला. काहीतरी जळल्यासारखं वाटतंय, विनोदने म्हटलं. गणेशने विचारलं, काहीतरी जळते का? पण इतरांनी ते लक्षात घेतलं नाही. शंकरने हसत म्हटलं, गावकऱ्यांनी फक्त घाबरवण्यासाठी असं म्हटलं असेल आणि सगळ्यांनी त्यांच्याशी सहमती दर्शवली. पण त्या वासामुळे वातावरण अस्वस्थ झालं. थोड्याच वेळात विनोदला काहीतरी पायात ओढलं गेल्यासारखं वाटलं. त्याने खाली पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. कोणीतरी माझ्या पायाला ओढलं, विनोद घाबरून म्हणाला. सगळे जरा काळजीत पडले, पण अजूनही त्यांनी तिथं थांबायचं ठरवलं. काही क्षणात शेतातले गवत हळूहळू हलू लागलं. अचानक एका कोपऱ्यातून कसला तरी आवाज आला, जणू काहीतरी शेतात फिरत होतं. सगळे स्तब्ध झाले. इथं काहीतरी आहे, अजितने धीम्या आवाजात म्हटलं.
आपण इथून पळून जाऊया. पण गणेशने ठरवलं की त्यांना हे जाणून घ्यायचं होतं की इथं खरंच काहीतरी भूताचं आहे का, की हे फक्त त्यांच्या मनाचे खेळ आहेत. म्हणून तो एकटा त्या आवाजाच्या दिशेने जायला निघाला. तो एकटाच पुढे सरकला आणि गवताच्या पलीकडे गेलं. त्याला तिथं काहीच दिसलं नाही. परंतु अचानक एक जोरदार आवाज झाला, गवताच्या तुटण्याचा. जणू कोणीतरी जोरात पाय पाडून चालले. गणेशने चमकून मागे वळून पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. तो घाबरला आणि परत येण्यासाठी वळला. पण तेवढ्यात त्याला एक थंड स्पर्श जाणवला, जणू कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने पटकन मागे पाहिलं, पण तिथं काहीच नव्हतं. तो जड श्वास घेत परत आला आणि त्याने मित्रांना सांगितलं की तिथं काहीतरी वेगळं आहे. सगळे आता खूपच घाबरले होते. त्यांनी सामान उचललं आणि लवकरच तिथून पळ काढला. परंतु जेव्हा ते शेताच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा त्यांना जाणवलं की ते शेतामध्येच अडकले आहेत. जसं ते पळत होते तसं शेत आणखीन मोठं होत जात होतं. अचानक एका बाजूला अंधाराच्या थडग्याप्रमाणे काहीतरी पसरलं आणि त्याचं मन दडपलं गेलं. त्यांनी बघितलं की त्या अंधारात एक भयानक आकृती उभी आहे. ती आकृती माणसाच्या आकाराची होती, पण तिचं तोंड वेडंवाकडं आणि पांढरं होतं. तिचे डोळे खडूसपणे लाल झाले होते आणि ती शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. सगळ्यांनी धावत सुटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची पावलं जणू मातीमध्ये अडकली होती. त्या आकृतीने हळूहळू हात पुढे केले. तिच्या हातात एक जळालेला तुकडा होता, जणू तो पूर्वी एखाद्या मोठ्या आगीत जळून खाक झाला होता. माझं शेत, माझं शेत, ती आकृती किरकिरी आवाजात बोलली. कोणीही माझ्या शेतात येऊ नये, नाहीतर. त्या क्षणी विनोदने भानावर येऊन जोरात ओरडलं, चला पळूया. आणि एकाच वेळी सगळे पळाले. जेव्हा त्यांनी शेवटचं मागवळून पाहिलं तेव्हा ती आकृती शांतपणे त्यांच्याकडे पाहत होती. तिचं तोंड विकृत हसण्यात आणि डोळ्यात अग्निझाळामध्ये रूपांतरित झालं होतं. ती आकृती शेवटपर्यंत त्यांचा पाठलाग करत राहिली, पण शेवटी सगळ्यांनी शेताच्या वेशीपर्यंत पोचलं आणि गावात धावत सुटले. गावात पोचल्यानंतर सगळ्यांनी श्वास घेतला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भयंकर भीतीचं छायाचित्र उभं राहिलं होतं. त्यांनी एकमेकाकडे पाहिलं आणि कोणत्याही शब्दाची गरज नव्हती. त्या रात्री त्यांनी जे अनुभवले ते त्यांच्या जीवनात कधीच विसरणार नव्हतं.
त्यांचे मन अजूनही त्या भयानक क्षणात अडकलेली होती. त्या रात्रीच्या भयानक अनुभवानंतर ते शेत कायमचं बंद पडलं आणि गावकऱ्यांनी ती जागा टाळायला सुरुवात केली. ती जागा आता ओसाड होती, पण गावातल्या प्रत्येकाच्या मनात ती जागा अजूनही जिवंत होती. गणेश आणि त्यांच्या मित्रांनी ठरवलं की ते कधीही रात्री शेतात जाणार नाहीत, कारण त्या रात्रीचं भय आणि त्या शेतातली ती आकृती त्यांच्या जीवनात कायमची राहणार होती. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.